आपल्या कंधार ता तालुक्यामध्ये नेमकं मराठा समाज किती आहे व येथील कंधार तालुक्यामध्ये अशी अशी एक चर्चा आहे की जे क उमेदवार आहेत का खासदार सुधाकर शृंगारे यांना बहुमताने विजयी या तालुक्यातून करण्यात येईल असं म्हटलं जातं आहे. आपली भूमिका काय आहे?
अजिबात हे त्यांनी बहुमतानं विजय करणार करतात म्हणतात, हे अजिबात खोटं आहे. ह्या कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये सम प्रामुख्यानं मराठा समाजाचं प्राबल्य आहे आणि शृंगारे साहेबांनी अजिबात कसल्याच प्रकारचं खंदारला एकदासुद्धा हा आमदार आले, हे खासदार आलेले नाहीत. खा खासदाराला दाखवा आणि हजार रुपये मिळवा म्हणून बक्षीससुद्धा ठेवलेलं होतं. अजिबात इथूनसुद्धा अनेक युवक त्यांना भेटण्यासाठी विकास कामासाठी गेले तर त्यांची भेटसुद्धा त्यांनी दिलेली नाही. शृंगारेविषयी शृंगारेविषयीच नाही तर भाजप सरकारविषयी ह्या महागाईमुळं आरक्षण, मराठा आरक्षण असेल, लिंगायत समाजाचं आरक्षण असेल, धनगर समाजाचं आरक्षण असेल, ह्या सर्व समाजाला कसं घुमवायचं आणि कशा पद्धतीचं बनवाबनवी करायचं, हे अशी ही बनवाबनवी जसा पिक्चर आहे तसा हा सरकार आहे. आणि हे तीन तिगाडी आणि काम बिगाडी अतिशय एकाहून चढ एक लबाडा होतं. ह्या लबाडाच्या नादाला आता कोणीही लागणार नाही. प्रचंड मतानं ह्या ठिकाणी आम्ही त्यांच्या विरोधामध्ये मत देणार आहेत भाजपच्या ह्या शासनाच्या, आणि निश्चितच ह्या ठिकाणी शृंगारेचं कसल्याच प्रकारचं भ आघाडी मिळणार नाही. उलट ह्या ठिकाणी काँग्रेसला एक ते दीड लाखाची आघाडी निश्चितच मिळणार आहे. सर्व समाज ह्या ठिकाणी एक एकवटला नाही, एक मराठा समाजच नाही, सर्व समाजामध्ये बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, वाणी लिंगायत समाज असेल, मराठा समाज असेल, हे कोण्याच समाजाला सोडलं नाही. ह्यानं सगळ्याला सारखा जोडा ठेवला आहे. आलेल्याला त्या जोड्यानं मार आहे, आलेल्याला त्या जोड्यानं मार आहे. एवढा समाज आज मेटाकुटीला आला आहे. शेतकरी समाज असेल तर ग्रामीण भागामध्ये तर अशी बकाल अवस्था झालेली आहे. ह्या तालुक्यामध्ये कसल्याच प्रकारचं विकास काम नाही, कुठलाच काही कारखाना नाही. आता तुम्हाला सांगतो, कमीत कमी ऐंशी टक्के युवक बाहेर कामाला गेलेले आहेत. पोट भरण्यासाठी बाहेर अनेक गुजरातमध्ये गेलेले आहेत, पुण्याला गेलेले आहेत, मुंबईला गेलेले आहेत. आणि असलेले फक्त व वयोवृद्ध म्हणजे साठ पासष्ट वर्षाचेच माणसं तुम्हाला त्या ठिकाणी गावामध्ये भेटतील. एवढी बकाल अवस्था ह्या खंदार तालुक्याची झालेली आहे. कुठून येणारा रस्ता नाही, कुठून येणारा पाण्याची सुद्धा सोय नाही, एवढी हाल ह्या ठिकाणी खंदार तालुक्यामध्ये झालेली आहे.
आपण आपण जर काँग्रेस पक्षाला बहुमताने निवडून दिलं तर ते मराठा समाजाच्या पाठीशी किंवा सगळे सोयऱ्याचा अध्यादेश लागू करण्यासाठी ते पाठिंबा देतील का?
निश्चितच देणार आहेत. त्यांनी अशी भूमिका सुद्धा घेतलेली आहे आणि आम्हाला त्यांचा विश्वास आहे. ह्याला हटिल्याशिवाय आम्हाला ह्या एवढ्या लबाडायला हटिल्याशिवाय त्यांना सुद्धा ह्या ठिकाणी चपराक मिळणार आहे. मराठा समाज काही करू शकतो हे त्यांना ह्याच्यामधून धडा द्यायचा आहे. त्यानं जरी करणं गेलं तर मग आमच्या हातामध्ये आहे सुरी, त्याचं कसल्याच प्रकारचं कोणी कुठं पळून जाणार नाही. ही आमची प्रामुख्यानं भूमिका आहे. आणि मराठा समाजाचीच नाही, लिंगायत समाजाला सुद्धा झुकून ठेवलेला आहे, धनगर समाजाला सुद्धा झुकून ठेवलेला आहे, मुस्लिम समाजाला सगळं ठेवलेलं आहे. ह्या देशामध्ये सर्वात ताकदवर मतदार आहे, मतदार मालक आहे. ही भूमिका देण्यासाठी हे हा हे इलेक्शन आहे. हे इलेक्शन देशाच्या ह्याच्यासाठी नाही.
हे इलेक्शन देशाच्या कोण विकास काय करायला, कोण काय करायला ह्याच्यासाठी नाही, तर हे हे इलेक्शन हिटलरशाही संपविण्यासाठी. आणि येणाऱ्या काळामध्ये जर भाजप प्रचंड मताने निवडून आलं तर ह्याच्यानंतर इलेक्शन मतदान होणार नाही. तुम्हाला उदाहरण देतो, जिल्हा परिषदचं इलेक्शन झाले नाही, पंचायत समितीचं झालं नाही, विविध से सेवा सोसायटीचं इलेक्शन झालं नाही, नगरपालिकेचं झालं नाही. हे एक हळूहळू स्लो पॉयझनिंग आम आमच्यामध्ये चालू आहे. आता येणाऱ्या काळामध्ये मोदी जर असं मोदी साहेब जर आले तर ह्याच्यामध्ये ही लोकशाही संपलेली आहे आणि कोणीच काही मागायचं नाही. तिथून जे काही प्रमाण मोदी शहानी काढलं ते मुकाट्यानं ह्या ठिकाणी आपल्याला ऐकावं लागणार आहे. अतिशय सर्वश्रेष्ठ ह्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेले सोयी संविधान ते चारशे पार कशासाठी म्हणाले? संविधान बदलायसाठी चारशेच्या वर आकडा लागतो. त्याच्यासाठी हे संविधान नष्ट करण्यासाठी आणि मनुवादी विचार ह्या ठिकाणी पेरण्यासाठी त्यांचं कार्य चालू आहे. अगदी म मोदी आणि शहा हे चेहरे आहेत, पण त्याच्या पाठीमागले आर एस एस जे आहेत त्यांची भूमिका, त्यांचे विचार आणि त्यांचा फार मोठं षडयंत्र ह्याच्या मागे मागं आहे. हे सगळं लोकायला, ह्या जनतेला ह्या ठिकाणी अतिशय दक्ष जनता आहे, ताबडतोब ह्यांना समजलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या ठिकाणी ह्या शासनाला पाडण्याचं सर्वांनी ठरलेलं आहे. एक मराठा समाजच नाही, सर्व समाज ह्या ठिकाणी तळागाळातला प्रत्येक मग कोमटी समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, माळी समाज असेल, चांबार असेल, कुंभार असेल, अठरा पगड जाती ह्या ठिकाणी असंतुष्ट आहेत. ह्या समाजावर, ह्या सरकारवर कोणीच खुश नाही. त्याच्यामुळे हेला पालथं पाडल्याशिवाय येत्या चार जूनला तुम्ही निकाल बघा, यांची एकही जागा महाराष्ट्रामध्ये येणार नाही, हे निश्चित आहे. धन्यवाद.
तर राजकीय रणधुमाळी जनसामान्याच्या मनात चाललंय काय या भागामध्ये आपण आज आलेलो आहोत नांदेड जिल्ह्यातील कंधार या गावी, जे ऐतिहासिक गाव आहे. येथील जनतेचं मत जाणून घेऊया, नेमकं लोकशा लोकसभेच्या इलेक्शनवरून त्यांच्या मनामध्ये काय संभ्रम निर्माण आहे ते किंवा त्यांचे प प्रश्न काय आहेत हे जाणून घेऊया. नेमकं मामा काय सांगाल, नेमकं आता सध्या लोकसभेचं इलेक्शन लागू करण्यात आलेलं आहे, आपल्याकडे कोणता उमेदवार प्रचारासाठी येतोय व त्याच्या आपल्या समाजाच्या किंवा इतर समाजाच्या भावना काय आहेत या इलेक्शनवर?
प्रचारासाठी सगळेच उमेदवार येत आहेत. काँग्रेस येतो, भाजप येतो, वंचित येतो, अपक्षवाले येतात, सगळे येतात. परंतु आज मराठा समाजाची भावना अशी आहे की स आंतरवाली सराटीमध्ये मनोजदादांनी उपोषण केलं आहे, त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, तिथं लाठीचार्ज झाला, ह्या भाजपवाल्यांनी लाठीचार्ज केला, स ह्या सरकारने केला. आणि आमचे मराठा समाजाचे मुख्यमंत्री म्हणणारे एकनाथदादा शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ घेऊन छत्रपतीला चरणस्पर्श करून आमच्या देवाला त्या वेदना दिल्या आणि लबाडा कोल्याचं अवतरण जेवल्याशिवाय खरं नसतं हे मराठा समाजाला दाखवून दिलं. म्हणून आम्हाला पण एक बार या सरकारला आता या लोकशाही लो लोकसभेमध्ये आम्हाला मराठा समाजाला दाखवावंच लागणार आहे की आमची ताकद काय आहे ते, कारण आमची ताकद सगळं सरकारला कळाल्याशिवाय त्यांचं डोकं ठिकाण्यावर येणार नाही. म्हणून आम्ही यावेळेस जे आम्हाला आंतरवाली सराटीमध्ये लाठीचार्ज केला, वारकरी संप्रदायावर केला, शेतकरी दिल्लीच्या तख्तावर दिल्लीच्या इश्यूवर आंदोलन करत आहेत, काला कांदा निर्यातीचा प्रश्न आहे, शेतीमालाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, शेतकरी आत्महत्या होत आहेत, आमचे हजार हजारो युवक आता आरक्षणासाठी आत्महत्या केले, मग ह्याचाच परतफेड कोण करणार? ह्या ह्याची भरपाई सरकार करून देणार काय आम्हाला? हे सगळ्या प्रश्न गंभीर प्रश्न आहेत. नव्वद नव्वद टक्के पंच्याण्णव पंच्याण्णव टक्के लेकरं आड मार्क्स घेऊन मार्क आरक्षणामुळं पासून वंचित राहत आहेत ॲडमिशनसाठी, आणि पस्तीस टक्के पन्नास टक्केवाला साहेब होत आहे आणि पंच्याण्णव टक्क्याला आमचा चपरा आमचा मुलगा त्याला चाय पाजवायला जाते च चपराशी होऊन. म्हणजे हे कुठला अन्याय आहे? बिनडोक खुर्चीवर.
बरं, या इलेक्शनवरून आपली भूमिका काय असेल?
ह्या इलेक्शन सरकारच्या विरोधात, सरकारच्या विरोधात.
काय सांगाल भैया, नेमकं आता स सत्तर वर्ष काँग्रेसची सत्ता सत्ता होती, फक्त दहा वर्षामध्ये बी जे पी विरोधात अशी काय संतापाची लाट आली की दहा वर्षामध्ये बी जे पीला आपला बस्तान गुंडाळावं लागतंय?
अ, सगळ्यात मोठी म्हणजे बी जे पी एक असा मोठा पक्ष आहे की भ्रष्टाचार करायचा आणि ज्याला गंगत आंघोळ करायची त्यांना भाजपमध्ये जायचं. त्यामुळं जनतेला त्यांच्या हातात नाही. एक वेळेस निवडून आले की ते निर्णय स्वतः घेऊ शकतात, पण त्यांना एवढं माहिती नव्हतं. त्यांची जी हुकुमशाही चालू होती त्या पद्धतीनं ते चालले, पण त्यांना एवढं माहीत नव्हतं की आपल्याला पुन्हा मतदारांकडे जाऊनच जिंकायचं आहे. आमचे आदर्श मुख्यमंत्री असतील नांदेड जिल्ह्याचे, त्यांनीसुद्धा जनतेपर्यंत गेले नाहीत, स्वतःचा निर्णय स्वतः घेतला. ज्या समाजानं तुम्हाला आजपर्यंत, ज्या पक्षानं तुम्हाला एवढं निष्ठा दिली, बाकी सगळ्या गोष्टी दिल्या, तो आदर्श मुख्यमंत्रीसुद्धा तिकडे गेला. कशाच्या कारणास्तव गेला? ह्याचे सुद्धा कारणं आहेत ना. ईडी आहे त्यांच्या मागं. जर सर्वसामान्य मतदारांपर्यंत ते माणूस पोहोचला असला तर मतदार सगळे त्यांच्या पाठीशी उभे राहिले असते ना. म्हणजे हे आहेत मुद्दे त्यांचे. सगळ्यात मोठं म्हणजे पाप धुवून ज्याला घ्यायचे, भ्रष्टाचार करायचा आणि भाजपमध्ये जायचं, हे चालू आहे त्यांचं.
काय सांगाल मामा, एक थोडक्यात मला सांगा की नेमकं सध्याची आपल्या कंधार तालुक्यातल्या जनतेचे कौल कुठल्या दिशेनं आहे व त्यांचं म त्यांचं बहुसंख्य मत कुठल्या पक्षाला जाऊ शकतं?
आता कंधार तालुक्याचा जर विचार केला कंधार लोह्याचा, तर गेल्या इलेक्शनमध्ये भाजपच्या बाजूनं संपूर्ण कंधार लोहा असल्यासारखा होता, पण त्याचा आता नाही का? तर गेल्या वेळेस लोकसभेचे खासदार म्हणून शृंगारे होते, त्यांनी एक रुपयाचा निधी या लोहा कंधारमध्ये दिला का? कुठलं काम केलं का? कुठला खड्डा बुजिला का? किंवा कोणत्या गावाला येऊन तुमची अडचण काय आहे म्हणून भेट तरी दिली का? काहीच नाही. उलट कोणत्याच याच्यामध्ये कोणते आता इथले कामं घेऊन गेले तर त्याला भेट ना करायची आणि मी मला पुन्हा निवडून द्या. त्या भाजप सरकारला एवढीच अक्कल आहे का? अशा नालायक माणसाला ज्याला जनतेचं हित माहीत नाही, स्वतःचं हितच माहीत आहे, त्या माणसाला आज कंधार लोहा तालुका कसा मतदान देईल? आणि मोदी साहेब सांगत गेलेत की माझ्या ह्याच्यामध्ये भ्रष्टाचारी माणूस जर कोणता आला तर ते मला जमणार नाही. पण आज भाजपमध्ये जेवढे भ्रष्टाचारी आहेत की कोणता सांगतो, अजितदादा सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला, ईडी लावली मागं, गेले भाजपमध्ये, झाले सोन्याहून पिवळे, पांढरे छकास होऊन गेले निर्मळ देवासारखे. आदर्श घोटाळा अशोकरावजी चव्हाण काय केले, लावली ईडी मागं, गेले मध्ये, झाले निर्मळ. हे असं गंगावणी पाप धुतल्यासारखं हे चाललंय. म्हणून या देशामध्ये हे भ्रष्टाचारी जे सरकार आम्ही नाही म्हणणार होतं ते सगळ्यात जास्त भ्रष्टाचार म्हणजे भाजपमध्ये आहे. म्हणून या भाजप सरकारला जनतेचा, सर्वसामान्य जनतेचं काही देणं घेणं नाही. फक्त यायला पाहिजे बिल्डरवाले, यायला पाहिजे वाळू माफियावाले, यायला जे टगे देणारे पाहिजे, उद्योगधंदे पार तिकडे नेणारे. या महाराष्ट्रामध्ये एक उद्योगधंदा ठेवला नाही यांनी. इथले बे बेरोजगार कुठं जावं? मग हे जर करायचं असलं तर छत्रपती शिवाजी महाराजापासून आत्तापर्यंत बघत आलेलं आहे, क्रांती करायची असलं ते महाराष्ट्रापासूनच झाली आहे आणि हेच महाराष्ट्रापासून आता घडणार आहे. हे अठ्ठेचाळीस नाही काही नाही, यायला एकही जागा येणार आहे भाजपवाल्याची इथं महाराष्ट्रामध्ये. यायचं सगळं डिपॉझिट जप्त आहे. आणि हे इथं सांगतात ना लातूरमध्ये शृंगारे एक लाखांना निवडून येणार, हे एक लाखानं नाही दोन लाखानं पडणार आहे. हे कंधार लोह्याची भूमिका आहे. ऐंशी हजार लीड दिली ती, पण आता त्याला ती दोन लाखानं रिवर्स पाडतील. हे कंधार लोहा आहे माय, त्याला झाकू ह्याच्यानं राय म्हणावं.
नक्कीच आपण आपण स- सर्व तालुका, जिल्हा किंवा मोठ्या शहरात, ग्रामीण भागात प- प्रत्येक जागी आपण जात आहोत. येथील प- संपूर्ण नागरिकाच्या अ, जे प- प्रतिक्रिया आहेत भारतीय जनता पार्टीच्या विरोधात दिसत आहेत. मी शरद पवार, Bedhadak awajसाठी लातूर.